नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
गावच्या देवळातून हळद घेऊन आले. इकडे महिला लग्नाची गाणी म्हणतात बघा कशी ती.
सोडून जाते शैली माहेराची वाट ग. बाबा तुमचे बोल माझ्या, बाबा तुमचे बोल माझ्या, घुमती कानात ग. सोडून जाते बाबा माहेराची वाट ग. सोडून जाते बाबा माहेराची वाट ग. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सोडले पाट ग. सोडून जाते शैली माहेराची वाट ग. सोडून जाते शैली माहेराची वाट ग. आई तुमचे बोल माझ्या, आई तुमचे बोल माझ्या, घुमती कानात ग.
जिलबी बनवण्याचं काम चालू आहे इकडे.
सोडून जाते आई माहेराची वाट ग. सोडून जाते आई माहेराची वाट ग. नदीच्या किनारी बाई, नदीच्या किनारी बाई, सोडले पाट ग. सोडून जाते शैली माहेराची वाट ग. सोडून जाते शैली माहेराची वाट ग. भाऊ तुमचे बोल माझ्या, भाऊ तुमचे बोल माझ्या, घुमते कानात ग. सोडून जाते भाऊ माहेराची वाट ग. सोडून जाते भाऊ माहेराची वाट ग. कुंकू कपाली सौभाग्याचे कुंकू कपाली, शैली तू झाली सनवरी, जाग सुखाने घरी, तू नवरी जाग सुखाने घरी. बाबा ग तुझे दोन दिवसाचे सासरे मिळाले जन्मभराचे, शैली तू झाली सनवरी, जाग सुखाने घरी, तू नवरी जाग सुखाने घरी. सौभाग्याचे कुंकू कपाली, सौभाग्याचे कुंकू कपाली, शैली तू झाली सनवरी, जाग सुखाने घरी, तू नवरी जाग सुखाने घरी.
आणलंय पण ते हा मोबाईल लगेच खिशात टाकता येतो, हातात लावून घेता येतो. दांडका कुठे ठेवायचा?
आई ग तुझी दोन दिवसाची, सासू मिळाली जन्मभराची, शैली तू झाली सनवरी, जाग सुखाने घरी, तू नवरी जाग सुखाने घरी. आज आनंद वाटे मनाला, आनंद वाटे, आज आनंद वाटे मनाला, आनंद वाटे. आई बापाची लाडकी लेकी निघाली सासर घरी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी. बाबांना सोडले सासऱ्यांना जोडले, डोळ्यामध्ये तिच्या पाणी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी. आई बापाची लाडकी लेकी निघाली सासर घरी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी, माया माहेरची सोडून जाते आज सासरी. आईला सोडले सासऱ्याला जोडले, डोळ्यामध्ये तिच्या पाणी, माया माहेरची सोडून जाते
मी जाऊ का? माझं सांगितलं. आणि आता देवाक आणायचं काम चालू आहे इकडे बघा. देवाक आणण्यासाठी चाललेत मंडळी. तुळशीमध्ये आता पूजा करायला आले तिथे आणि आता इथून देवाक घेऊन मोरूत मेढीपाशी घेऊन जातील.
खांद्यावर कुऱ्हाडी, खांद्यावर कुऱ्हाडी, वराडी कुठं वराडी, वराडी कुठं वराडी, रानामधी गेलो कलंबी रानामधी, कलंब रानामधी, गेलो कलंब रानामधी, कलंब तोडली, कलंब तोडली, कलंब तोडली, कलंब तोडली, कलंब तोडली, कलंब तोडली. ताटात भरली, ताटात भरली, भरली, ताटात भरली, देवाऱ्या ठेविली, देवाऱ्या ठेविली, देवार ठेविली, देवार ठेविली, सवारी हरीचे सवारी, पुंजाई करता, पुंजाई घंटी
अंगणात बनवलेल्या मुहूर्त मेढीच्या इथे आता पूजेचं काम चालू आहे. आता पूजा करतायत.
घंटी
सोडा.
घ्या हो, लग्नाच्या यानं माणूस घेत हा ना. एरवी कोण म्हणताय घ्या घ्या म्हणून.
खाली.
हाय हाय हाय.
कोंडेश्वराच्या मंदिरात येतो अगरबत्तीचा सुवास. कोंडेश्वर मंदिरात येतो अगरबत्तीचा सुवास. जय श्री माझ्या जीवनाचा सवास.
हा हा, वा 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 वा. जाऊ जाऊ. मला येऊ दे की नाही. आता घे पटकन ते चादर दे इकडं.
तुझ्या
कोंडेश्वराच्या मंदिराला सोन्याचा कळस, जयवंतपतींचे नाव घेते मला नाही आलंस.
म्हणजे आवाज आवाज माईक द्या ना.
हो काय?
गाणं बंद करा. आवाज येत नाही ना.
हा, तू पण घ्यायचं.
गाणी बंद करा.
ऐकलं नाही नाही लग्न झाल्यापासून.
सोन्याच्या ताटात
ए, गप्पा रे.
गाणी बंद करा रे.
सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा,
ए, तो माईक तुम्ही बंद केला.
घेते सायलीच्या लग्नात.
गेलं, ऐकाच नाही आलं आता.
मगाशी चांगला येत होता आवाज.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
झालं.